श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेची थोडक्यात माहिती. नवरात्रीची तिसरी माळ पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला वार शनिवार. या दिवशी देवीचं रूप असणार आहे चंद्रघंटा देवी. चंद्रघंटा देवीच्या ललाटावरती चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा मातेच्या या रूपाला चंद्रघंटा म्हणतात. हे रूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यामध्ये पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. भूतलावर धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा प्रकट झाली. या देवीची उपासना आणि आराधना केल्यामुळे आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होते. या देवीच्या पूजेमुळे भक्तांना यश, कीर्ती, मान सन्मान मिळत असतो. त्याचप्रमाणे भक्तांची प्रगती होत असते. त्यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग असणार आहे तो म्हणजे करडा. त्याचप्रमाणे या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो दूध किंवा दुधाचे पदार्थ. त्याचप्रमाणे या दिवसाची माळ जी आहे तर ती निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटा नमहा किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.